पाटावर बसली
कुठे हसली.
शेरी बघायला विसरली.
कसं ठेवू काढून आता हे?
नाही काय केलं.
काहीतरी द्या ठेवायला.
पाणी झालं वाटतं. झारा घे.
कुठे आहे जरा?
मेला शूट कर. त्या आत्यावाला भाऊ विचार आला का?
अंधार पडले आता.
ती बघा, ती होतच पेटल ती.
एकच होय माझ्याकडे चिमटा, मी एकच आणला. जा तिकडे. तुझं काय झालंय बघू तिकडे. पेटलंय का नाही?
अगो बाबो, जिजूनी तर कसला पेटवलंय बघ.
So hey guys, welcome back to my another vlog. जसं की तुम्ही इंट्रो बघून तुम्हाला समजलंच असेल की आजचा व्लॉग कसला असणार आहे. सो आजचा व्लॉग असणार आहे रेसिपी व्लॉग. आज आम्ही बनवणार आहोत चिकन बिर्याणी आणि तंदुरी आणि त्यासाठी इथे साफसफाई चालली आहे आणि मी बनवली आता लिस्ट. ही लिस्ट आता मी हजबंडकडे देणार आहे. लिस्टमध्ये काय काय जे साहित्य आहे ते सगळं ॲड करणार आहेत. आणि हा आजची जी रेसिपी आहे ती मी एकटी नव्हे तर आमच्या बिल्डिंगमधले आमचे जे चार प्रमुख घर आहेत ते सगळे मिळून आम्ही पॅराडाईज गँग बनवणार आहोत. सो आता हे चालले चिकन आणायला आणि ते आणल्यानंतरच बाकीचे प्रिपरेशन. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका.
खाता येतं का?
ते सगळ्यांना काकी नॉर्मल गोष्ट आहे ती.
कोणा कोणाला ते पण नाही येत, भरवायला लागतं.
नाही नाही, तुला काय बोलायचंय?
काय नाही बोलायचं.
मग शांत बस. या बघ.
बाबा आला बघ.
या वाट बघते या.
कुठं फोन ठेवला बंद करू. आम्ही पैसे बिसे पण घेतले दादाकडून.
रिचार्ज नाही ना मिली.
दादाकडून पैसे पण घेतला.
दादाने रिचार्ज मारलेला 10 रुपयाचा.
दादाने 10 रिचार्ज मारलेला. हा ना, म्हणून रिचार्ज नाही मारला दादा बघ.
सगळं.
हा ना.
भांडायचं कशाला हो पण? कारण नाही भांडायला.
तिथं बरं झालं, चला मग आज जेव्हा पार्टी करून घ्या.
जाकुटात बघितला.
कपड्याच्या दुकानात नाही, हॉस्पिटल.
या कुठे वहिनी?
भाऊजी काय करता?
अब इसको हम काटेंगे.
और
ओय, त्या आदितीला आवाज द्या हो.
कच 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 करेंगे और क्या करेंगे?
आदिती.
हाय.
हॅलो. तुला थोबाड्यात द्याव का तुझ्या?
हॅलो.
ये लवकर.
Hello.
How are you?
How are you?
Fine.
सुरी सुरी. हा कापाई परत सगळं घेऊन ये. आणि परत आण परत.
हा.
आणि सुरी पण.
जा जा पटकन.
आई, किती पाणी वतते?
शकता तुम्ही, आम्ही इथे काय काय बनवतो आपण?
चिकन बिर्याणी आणि तंदुरी.
चिकन बिर्याणी आणि तंदुरी. तर तुम्ही बघा कसं बनवणार आहे.
ए, पूर्ण इंट्रोड्यूस कर.
तर ही इथे चिकन धुतीये, तिने पाईप धरलाय आणि मी तुम्हाला सांगतेय, आदित्यने मोबाईल <laughs> पकडलाय, भाऊजी तिकडे उभे राहिले, श्रद्धा तिथे डान्स करते, काम करते आणि डुगू वाजवते आणि आदित्य आता आली आहे.
पाणी फेकून.
पाणी फेकून आली आहे.
आणि इकडं इकडं आतमध्ये बघ, आतमध्ये टाकतेत, आतमध्ये जाऊ दे.
दादा गावाला झाले.
आणि मला
ये
आपलं कर ना आपली.
डिंकी डिगिन डिंकी डिगिन डिंकी डिगिन डिंकी डिगिन. और ये यहाँ पर
अरे देखो.
अरे chicken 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 leg piece.
piece. अभी.
Chicken leg piece.
ये देखो.
गप गप.
इसको बहुत सारे बक्स, ये देखो सब्जी आई.
क्या है? अरे मेरे को फल काट के दो जल्दी. यहाँ पर वैनी जी है.
देखो, और सब्जी भी है. देखो, इसको सब्जी है.
और इसको सब्जी कहते हैं सोरू के भाषा में.
ए ए देखो, और सब्जी.
और सब्जी सब्जी है. हाँ, ये सब्जी है. और ये क्या है?
काय?
और ये क्या है?
काय?
ये क्या है ये?
Chicken piece.
Chicken piece तोड़ू.
ताई, नळ बंद करायला बोल ना काकी. कोण नाही आतमध्ये.
जीजू. आऊन दीदी.
खोलू का?
तोडता.
नको, थांब रे आधी. ए जा आतमध्ये कोणतरी घरात, कांचूच्या घरात.
पाटावर बसली
कुठे काय नाही हसली.
शेया दीदी बाहेर विसरली, शेया दीदी बाहेर विसरली.
आता काय करणार तुमचे मिस्टर सांगून गेले.
आईची लाडकी, बाबाची लाडकी, शेया दीदी बाहेर विसरली, शेया दीदी बाहेर विसरली.
सो आता आमची चिकन मॅरिनेट करण्याची तयारी सुरू आहे, बिर्याणीसाठी चिकन आणि तंदुरीसाठी सुद्धा. सो फर्स्ट आम्ही तंदुरीचा रेडीमेड मसाला आणलेला, त्याच्यामध्ये दही प्लस थोडंसं मीठ टाकलं, because already त्या मसाल्यात मीठ असतं म्हणून, आणि लिंबू टाकलेलं, बस, बाकी काही नाही. आणि जे होतं ते जसं तसं थोडं, हा तुम्ही मसालासुद्धा ॲड करू शकता, because जर तुम्हाला स्पायसी खायची सवय असेल तर तुम्ही मसाला ॲड करा. आमच्याकडूनच चुकून दही थोडं जास्त झालं तर ते मॅरिनेट करून झाल्यावर पाणी सुटलं असतं, म्हणून आम्ही तांदळाचं पीठसुद्धा त्यात ॲड केलं. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवं असेल तर करा, अदरवाईज ॲज it is masala plus दही, बास, बाकी काय.
लावलेलं.
हा?
अय, तू इथं व्हिडिओ चालेल, तू इथं मध्ये उभी राहिले कॅमेराच्या. साइड आड बाल सेट करने दे. मुझे सेट कर दिया, काफी नहीं है.
फोन करू दे.
Excellent, fantastic.
हे ह्याच्यामध्ये लसूण बिसून पण टाकतात ना आणि त्याचं तंगडं बांधतात.
हा.
हा. त्याला मध्ये चिरायला पाहिजे होती Avanti.
या ना, ए इथं नको तू तिकडे जा ना तिकडे आजूबाजूला व्हिडिओच्या मध्ये आता मारायला निसत्या.
छोटू, ये बाहेर चल.
या चिरा आता, मी कशी काय चिरू?
तुझ्या हात आता माखलेले आहेत ना.
मग चिरा ना.
हा.
या हजबंड आता तुमची वारतच निघत. आमची कामं चालू आहेत आणि तुमचं काय चाललंय?
शरू बाजू. अगं थांब शरू, एक फोन येतोय मला, 2 मिनिटं थांब.
मला मोबाईल दे.
जा त्या आधी तिथं घे.
उठतोय पण हे जास्त जास्त दे, घे इकडे दे.
मोबाईल नाही घ्यायचा लहान पोरांनी. ती नाही, ही तंगडीला कापा. चिकचिक होईल आता. भात सोडा चला. हे ह्याच्यामध्ये काहीतरी टाकतात.
काय नको टाकू, कच्चा बिच्चा राहिला.
काय नाही कच्चा राहणार. चिकन शिजवलं ते कसं असं छोटा दर खायला या.
मम्मी, लवकर.
आणला काय?
हा.
कशा ठेवू काढून आता हे?
नाही नाही, काय काय ना.
काहीतरी द्या ठेवायला.
मग पाणी झालं वाटतं.
सगळा.
पप्पांना बोलायचं जेवायला. अरे
मी नाही बोलणार, दमलो.
ती बघ ती परात तिथं इथं इथं खाली आधीच्या पायाजवळ.
फोन कर फोन. आमचं देवीदासचा फोन.
हात गेला माझा मेला.
हॅलो.
बस नाही आला एवढा.
थांब पप्पांना हो बोलव.
मर्डर केलं बघ त्याचा.
झाली काय हे खिचडी झाले?
अय.
ए इकडे बघ. बोलवा तोपर्यंत.
त्यांना कामाला जायचंय ना बरं.
कॅमेरामॅन ढाईस.
हॅलो.
त्या वहिनीने बघ कशी मॅक्सी खराब केली.
हा, या खाली जेवायला. दादा बोलला मला वेळ लागेल, तुम्ही जेवून घ्या बोलले.
नको ना नुसतं मग अद्रक लसूण.
बस आली ठेवली. हॅलो.
दही फोडा. सूर्य आहे काही हळू. वहिनी मला माकोली ना, मी तोंडात फेकून मारीन डायरेक्ट. आधीच मला हे बघ इथं काय करून ठेवलं, लय काय करते वहिनी. असा वंड घ्यायला पाहिजे होता, यात नव्हता घ्यायला पाहिजे.
म्हणून बोललो त्या ह्याच्यातच घे, स्टीलच्या ह्याच्यात तुला.
ही वहिनीने यात घ्यायला लावला.
तो पाणी टाक आणि घे.
झाली झाली.
अरे तू तिला कापली की नाही की तसंच ब्लेड केलाय?
त्यांना फोन करून नव्याला खाली जेवायला.
पुढे कर.
वरती असतील लागला नाही चक्कर.
स्पायसी बनव वहिनी, मस्त.
झाली खिचडी भात पण झाला, वहिनीने पण आणला दादा.
बिर्याणी.
हा का? मग बिर्याणी नको जास्त स्पायसी.
माझा हात आता चांगलंच झालं.
कामावर जाणार आहे का?
मग म्हणून तर.
प्लॅन केला असता.
नवऱ्याशी भांडला का असं होतं, मग रिचार्ज विचार्ज नाही होत.
अय, व्हिडिओ कॉल आलाय.
कोणाचा?
काकींचा, तुझ्या मम्मीचा.
ये चल रहा है हमारा कुछ तो. बस का काय?
नाही गेली.
आणायला सांग.
ओ आओ, व्लॉग चालू आहे, व्लॉग हा बघा.
अर्णव.
काहीतरी बोला, व्लॉग मध्ये ऍड करता येईल असा.
अर्णव,
So guys, this is done now और this is tandoori के लिए और this is for making biryani.
तुम्ही कोथिंबीर आणि
आणि दोघी बनवत आहेत, म्हणजे काकी हेल्प करत आहेत त्यांना.
और यहाँ पे हमारी चूल पेट रही है.
कुठे जायचं ना इकडे? मावशी बघतायत तिथे.
किती पाहिजे चिकन ना कसली?
पार्टी कसली करतात?
कोंबडीची, बकऱ्याची नाही. अच्छा, गावात.
नाही आम्हाला.
मला नाही विचारला ना तुम्ही.
आल्यावर तुम्ही समजालो असं.
डायरेक्ट लिंबू आत.
हा. असं पातळ हे चिरून टाकतात.
कशाला टाकला ना?
हो.
टाकू का हा?
टाक, नंतर का भात काढताना काढता येते.
जाऊ गली त्याला.
एवढं कसं काय पाणी सोडलं त्याने?
जाऊ दे त्याला, काय करायचं.
एवढं नाही होईल.
झोंबलं.
पटापट.
यहाँ पर देखो गाइस, भात बने जा रहे हैं और यहाँ पर चिकन ग्रेवी. बहुत बड़ी आग लग गई है. शुरू आग लागली, शुरू आग लागली, आग लागली, आग लागली. जीजू, तुम्ही काय बनवणार आहात जरा सांगावे. ओ जीजू, तुम्ही काय म्हणणार आहात, बनवणार आहात सांगावे.
चिकन तंदुरी बनवते आता.
चिकन तंदुरी. आणि ही बघा झोपेतून उठून आलेली आहे येडी.
शुभ शुभ बोला का जरा.
तिची तयारी बनवायला त्याची.
ते ऑलरेडी शिजलंय मला वाटतं चिकन, एवढा वेळ ठेवून.
इथे इथे ठेवा, यामध्ये
असंच उभा करा husband. Chicken leg piece husband.
हाय.
आणि
अरे कौल पाहिजे.
कौल नाहीये मग.
कौल.
कुठंच नाही भेटणार.
हॅलो.
मारशी चोरू.
A few moments later.
तेव्हा ना बाबा विचार आला का?
अंधार पडला आता.
काय करू आता सांगा. ही आहे ना, द्या इकडे इकडे द्या.
जिजूची होईल ना आजच्याला.
दोन पाहिजे होते ना चिमटा. हा, ती बघा, ती होतच नाही.
एकच होय माझ्याकडे चिमटा, मी एकच आणला.
खालूनच पेटल ती.
जा तिकडे हजबंड.
थांबा जरा. करा तुम्ही, करा तुम्ही. हे थांब आवडे, जाळ जाळ नको करू.
अरे, ते करपलेलेच खातात. पेटलाय का नाही?
अगो बाबू, जिजूनी तर कसला पेटवलंय बघ. हा.
सो फायनली आमची चिकन बिर्याणी आणि चिकन तंदुरी ही रेडी आहे. फर्स्ट ऑफ ऑल हे आम्ही पहिल्यांदा ट्राय केलेलं buildingमध्ये. मी कधीच हे ट्राय केलं नव्हतं, पण हजबंडला खायचं होतं म्हणून पहिल्यांदा चिकन तंदुरी ट्राय केले आणि खरं सांगू तर खरंच खूप छान झालेलं. तुम्हीसुद्धा घरी ट्राय करू शकता आणि आम्हाला कमेंट करून हे नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी व्लॉग कसा वाटला आणि कुठली पुढची रेसिपी व्लॉग मी बनवू हे सुद्धा सांगा. तोपर्यंत जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा and don't forget to click on bell icon to get my all videos notification. Till then bye bye. लवकरच भेटू नवीन व्लॉगमध्ये.